नमस्कार. नंबर एक, लोणी काढताना उतू जाऊ नये म्हणून त्यावर थोडे थंड पाणी शिंपडावे, यामुळे लोणी उतू जाणार नाही. नंबर दोन, छोले भटुरेसोबत गाजराचे बारीक काप करून त्यावर छोटासा चाट मसाला लावून खावे, त्यामुळे छोले भटुरेची चव अजून वाढते आणि खायला देखील चविष्ट लागते. नंबर तीन, कोणतीही डिश गार्निश करताना कांदे उभे चिरण्याऐवजी गोलाकार चिरावे, यामुळे डिश छान दिसते आणि खाणाऱ्याला देखील आकर्षित करते. नंबर चार, नेहमीच्या जिरा राईसपेक्षा थोडा वेगळ्या चवीचा आणि थोडासा तिखट जिरा राईस बनवायचा असेल तर तेल किंवा तुपाच्या फोडणीमध्ये जिऱ्यासोबत हिरवी मिरची कट करून घालावी, यामुळे जिरा राईस वेगळा आणि तिखट चवीला लागतो. नंबर पाच, कोणतीही रेस्टॉरंटसारखी भाजी घरी बनवताना सगळ्यात शेवटी कस्तुरी मेथी घालायला विसरू नका. नंबर सहा, मसाले भात बनवताना तेलाऐवजी तुपाचा वापर करा, त्यामुळे मसाले भात अगदी भन्नाट चवीचा बनतो. नंबर सात, आपल्या किचनमध्ये शिमला मिरची पावडर आणि बेडगी मिरची पावडर असायलाच हवी, त्यामुळे भाजीला लाल भडक रंग आणि तरी देखील येते आणि बेडगी मिरची पावडरमुळे शेवभाजीसारख्या भाजीला हलकासा तिखटपणा येतो. नंबर आठ, कोणत्याही मसाल्याच्या भाजीमध्ये अद्रक वापरल्यास भाजी चविष्ट बनते, परंतु हीच अद्रक उन्हाळ्याच्या दिवसात कमी प्रमाणात वापरावे. नंबर नऊ, कांदे पोहे बनवताना कांद्याचा वापर थोडा जास्त करावा आणि मिरची देखील थोडीशी तिखटच वापरावी आणि पोहे मोकळे न बनवता थोडेसे मऊसुद्धाच बनवावेत. पोहे न खाणारे सुद्धा आवडीने खातात. नंबर दहा, कडधान्याचा उसळ बनवताना त्यामध्ये कांदे उभे चिरून घालावेत आणि कांदे थोडे जास्त घालावे, त्यामुळे उसळ चविष्ट लागते. नंबर अकरा, चपाती नरम होण्यासाठी पीठ मळताना त्यात एक चमचा तेल किंवा तूप घाला आणि कणिक मळून झाल्यानंतर अर्धा तास झाकून ठेवा, मस्त मऊ चपाती बनते. नंबर बारा, फ्रीजमध्ये मळलेले पीठ ठेवल्याने आणि जास्त वेळ ठेवलेले जेवण जेवल्यामुळे सांधेदुखीचा त्रास होतो. नंबर तेरा, ओला नारळ फोडल्यानंतर खोबरे खराब होऊ नये म्हणून ते खोबरे प्लास्टिकच्या पिशवीत घालून फ्रीजमध्ये ठेवावे आणि ते जेव्हा पाहिजे तेव्हा फक्त पाच मिनिटे पाण्यात ठेवा, ओला नारळ अगदी फ्रेश राहतो. नंबर चौदा, वर्तमानपत्रात कोणतेही खाद्यपदार्थ ठेवू नये, त्याची शाई पदार्थांना लागून आपल्या पोटात जाते आणि त्यामुळे कॅन्सरचा धोका वाढतो. नंबर पंधरा, फ्रोजन भाज्या किंवा मोड बनवायचे असले तर एक तास आधी बाहेर काढून ठेवा, त्यामुळे गॅसची बचत होते.
नंबर सोळा, मेथीची भाजी नेहमी हातानेच तोडावी. सुरी किंवा चाकूने कापली तर ती कडू होते. नंबर सतरा, बटाटे किंवा वांगे चिरल्यानंतर लगेचच त्यांना थंड पाण्यात ठेवावे, त्यामुळे ते काळे पडत नाही. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर.
तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आपलं स्वयंपाकघर हा चॅनेल नेहमी पाहत राहा. अशाच नवनवीन टिप्स आणि आरोग्यविषयक माहिती तुम्हाला या चॅनेलवर पाहायला भेटतील. खुश रहा. Thank you. Bye.